का ना नाही ना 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 म्हणून त्या यंत्रणेने जो काही अहवाल दिलेला तो सरकारकडे आलेला सरकार त्याच्यावर योग्य निर्णय सुद्धा की सीबीआयचा रिपोर्ट काय किंवा एसआयटीचा रिपोर्ट काय सर्व रिपोर्ट जेव्हा येतील त्या टायमाला खऱ्या अर्थान कळेल परंतु एक तुम्ही सर्वजण असं या भूमिकेत जे आहात की सरकार कुणाला तरी अटक करायचं भांडणीत आहे असं जर असतं तर सर्वजण जेलमध्ये दिसले असते जे कायदेशीर लढाई जो काही लढतो आम्ही पहिल्यापासून सांगत असतो की कायदेशीर लढाई असते ही आपण लढली पाहिजे त्यात तुम्ही निर्दोष असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही त्यांनी काय केलं पाहिजे हे त्यांची मागणी आहे पण त्याबद्दल मी बोलणार नाही असा कुणाला आरोप करून कुणाला राजकीय आयुष्यातून उठवता येत नाही रोजच रोजच राजकीय पुढाऱ्यांवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले जातात आणि म्हणून त्याच्यामुळे एखादा राजकारणात तो उगतो असं समजायचं काही कारण नाही परंतु जर त्याच्यात जर तो दोषी आढळला तर निश्चितपणे त्याच्या राजकीय करिअरवर डाग पडतो परंतु सातत्याने नारायण राणे आणि नितेश राणे हे म्हणत होते की आमच्याकडे खूप सारे पुरावे आहेत व्हिडिओ पुरावे आहेत सगळे पुरावे आहेत ज्यांनी बोललोय त्यांना विचारा त्याबद्दलचे पुरावे त्यांनी सादर केले पाहिजेत आमची ती जबाबदारी नाही सरकार सरकार कसलं तोंड पडलं केलेली चौकशी आहे त्या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालंय ते सर्व समोर येत असं काय डायरेक्ट आणि मुंबईमध्ये पाच पाहायला मिळणार आहे कुठेतरी शिंदे गटाला याचा फटका बसू शकतो नाही असं काही होत नाही त्याने दोघं एकत्र द्यावं त्यांचा आमच्या शुभेच्छा आगामी निवडणुकीचा एकत्र आले तर बसू शकतो का नाही नाही असं काही होत नसतं कोणी एकत्र आल्याने काही होत आहे असं असं समजा चुकीचं अनेक पक्ष या एनडीए मध्ये जर तुम्ही इंडिया आघाडी जर पाहिली सत्तावीस पक्ष एकत्रित आलं होते म्हणून काही मोदीचं सरकार येण्यापासून थांबलं का सरकार म्हणून हे जे काही आहे परंतु आश्चर्यची गोष्ट अशी आहे की त्याचा एक जर काहीतरी प्रदर्शित झालेला आहे एका वाघाला कोणतरी घेरलंय दुसरा वाघ काहीतरी त्याला सपोर्टला जातोय मला हे आश्चर्य वाटतं की हा कमजोर वाघ कोण आहे याचं आता संशोधन आम्ही करतोय मराठीच्या मुद्द्यापेक्षा राजकीय खेळ बाकी मराठी मुद्दा राहिला कुठं मराठीचा मुद्दा नव्हताच मराठी हे आपली पहिली भाषा आहे त्याच्याबद्दलचा कुणाचा कॉम्प्रोमाइज करण्याचं काही कारण नव्हतं ही आमची मातृभाषा आहे आता जे काही त्यांनी जो काही जी आर काढला होता हा त्यांच्याच काळात त्यांना अहवाल प्राप्त झाला होता त्या मसलेकरांनी जो माशेलकरांनी जो काही अहवाल दिला होता एक शेख पानाचा यांनी स्वीकारला यांनीच कॅबिनेटला प्रस्ताव आणला कॅबिनेटच्या पहिल्या अशी पहिल्या कॅबिनेटमध्ये चर्चा होते दुसऱ्या कॅबिनेटला त्याचं इतिवृत्त फायनल होत तेही त्यांनीच केला जी आर त्यांनीच काढला होळी तेच करतायत म्हणून त्यांचा बाकी गोष्टीशी संबंध नव्हता म्हणून त्यांनी स्पेशली माघार घेतलेली आणि त्यांना कळून आलेलं की ही चूक आपली होती तुम्ही पाहत असाल हाऊसमध्ये त्याच्याबद्दल कुठेही ग्रह शब्द काढले जात नाही कारण आहे त्याचं जर काढलं तर ते अंगलट येईल हे त्यांना माहिती आहे आणि त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाहिलं आमची प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वी कॅबिनेटची प्रेस कॉन्फरन्स सुरू होण्यापूर्वीच त्यांनी त्यांची माझा घेतली काय कारण आहे इतका मोठा इश्यू जर तुम्हाला वाटत होता माघार का घेतली म्हणून हे सर्व राजकीय खेळी त्याच्या अंगावर उलटली होती आता ही जी काही पाच तारखेच ते काही म्हणतात ते यासाठी की आता ही आगामी महानगरपालिकेची निवडणूक हाच एक बेस आहे आणि त्याच्यासाठी ते एकत्र येण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांनी सर्वांनी एकत्र येणं म्हणजे कोणी आम्ही मराठी मुद्द्यावर एकत्र आहोत मराठी मुद्द्यासाठी कोणीही कोणत्याही त्याच्या विरोधात जायचा प्रयत्न केला तर ताकदीनिशी आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो म्हणून मराठी हा आमचा श्वास आहे शिवसेना प्रमुखाची भूमिका आहे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी काढलेली संघटना ती शिवसेना आणि त्याच्यासाठी कुठेही कॉम्प्रोमाइज केले जाणार नाही मनाने नाही मनाने सर्व ताकदीनिशी आम्ही मराठी माणसाच्या सोबत आहोत सर नवी मुंबई मुंबईमध्ये बॅनर चित्रपटाचा डायलॉग वापरून दोन इधर तीन फिरबी वापर डायलॉग माझी केली कुणी केली उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आता दोन तीन वर नका येऊ हो, ये आता पक्ष आता निवडणुका यायला लागल्यात असा मोठा जल्लोष करा पुन्हा लोकांना सांगा मराठी माणसाची मुंबई हे महाराष्ट्रापासून तोडणार आहे जुने जुने मात्र पुन्हा फेका पुन्हा टोमणे मारा आणि तुमचं दुकान जे काही बंद पडलंय त्याला चालू करण्याचा प्रयत्न करा